सांगा बरं माहिती याची.
हा धर्मध्वज श्री रंगदास स्वामी महाराज देवस्थान संस्थेमार्फत या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. आमचे ग्रामपुरोहित सुधीर काका आंबेकर हे म्हटले होते की स्वामींच्या मंदिराजवळ धर्मध्वज असला पाहिजे, कारण कुठलाही अखंड हरिनाम सप्ताह सुरू करताना त्याची सुरुवात त्याच्या पूजनाने झाली पाहिजे, अशी त्यांची 2 वर्षापासूनची मागणी होती. मग त्याचा विश्वस्त मंडळाने विचार केला आणि मग राजुरीचा आम्ही ध्वज पाहिला आणि तो राजुरीचा धर्मध्वज पाहिल्यानंतर असं वाटलं की आपण का मोठा करू नये. तर त्याच्यात चर्चा झाली का बा ही रक्कम एवढी मिळेल का. राजुरीची आम्ही पाहिले तर त्यांचा 11 लाख रुपये खर्च होता, परंतु इथला मगाशी सांगितल्याप्रमाणेच अनुभव काही कमी पडत नाही. आम्ही श्रावण महिन्यामध्ये हनुमान उत्सव होता त्यावेळेस आवाहन केलं आणि बघता बघता आम्हाला 3,40,000ची देणगीदारांच्या समोर यादी पण लावलेली आहे. त्यांनी जाहीर केलं की धर्मध्वजाला आम्ही मदत करायला तयार आहे. मग आम्ही 8 दिवसात शोध घेतला, हा ध्वज कुठं चांगल्या प्रकारचा मिळू शकेल. रांजणगावला चौकशी केली, त्याच्यानंतर तिकडं जेजुरीच्या बाजूला चौकशी केली, त्याच्या किमतीचा अंदाज घेतला, कोटेशन मागवली आणि नंतर माजी अध्यक्ष विनायक आयर यांचे पाहुणे श्रीरंग पाटील हरदे हे सिन्नरला त्यांचा मोठा कारखाना आहे, जे आपल्या स्ट्रीट लाईटचे पोल आहेत किंवा जे जे आपल्या आळेफाट्या चौकात, मंचरच्या चौकात किंवा हायवेला जे मोठे पोल दिसतात त्या पोल बनवण्याचा त्यांचा सिन्नर ते कारखाना आहे. त्यांना सहज यांनी फोन लावला, आपण चौकशी करू. तर ते म्हटलं मी 10 ठिकाणी आत्तापर्यंत दिला आहे धर्मध्वज वेगळा, कारण हा राऊंड शेपचा आहे ना, तर तुम्हाला देता येईल. पाहिला या चर्चा करायला गेलो, मग त्यांनी आम्हाला तिथे दाखवला की असं असं असतंय. त्याच्यानंतर मग पाहिल्यानंतर आम्ही पुन्हा मिटिंग घेतली आणि कोटेशन त्यांचं मागवलं आणि दुसरे कोटेशन मागवलं. तर त्या कोटेशनमध्ये मग आम्ही हे केलं, तुलना केली तर त्यांचं कोटेशन थोडंसं एक 10% दुसऱ्या एकापेक्षा जास्त होतं नाही का. तर त्यांना सांगितलं बा आम्हाला कमी करा. ते म्हणले माझं घरचं काम आहे, तुम्ही सांगाल त्या किमतीत देतो. मग आम्ही त्यांना सांगितलं की 3.5 लाखात आम्हाला पोच करायचा इथं. पण ते म्हणले उभं करणारी यंत्रणा वेगळी असते, त्याचे पैसे तुम्हाला द्यावे लागतील. तर ते उभी करणाऱ्या यंत्रणेचे त्यांनी आम्हाला संपर्क नंबर दिले आणि त्यांनी आम्हाला 2 दिवसात उभा पण करून दिला. खाली 7 फूट फाउंडेशन आहे हे सर्व.
आता इथं तुमच्याकडे पठार भाग म्हणजे सगळा खडक असतो, खाली किती फूट खाली त्याचं फाउंडेशन?
ही आश्चर्यकारक घटना, स्वामींचा आशीर्वाद परत परत प्रत्येक, कारण ते एखाद्याला वाटेल का माणूस काय सारखा असं सांगतोय, पण ही वस्तुस्थिती आहे. याच्या ठिकाणी खड्डा घेण्यासाठी मंदिराला आम्हाला 2.5 फुटावर खडक आहे. मंदिराचं ज्यावेळेस फाउंडेशन घेतलं, इथं शेजारी सगळीकडे 2-2 फुटावर हे गाव ग्रामस्थ आहेत विचारांना 2-3 फुटावर खडक लागतोय. आणि आम्ही मिटिंगमध्ये चर्चा केली की आपल्याला आता एक खड्डा खोदायचा आहे, 3 बाय 3चा आणि त्याच्यासाठी पॉकलेन आणावं लागेल. पण म्हटलं धर्मध्वजाची संकल्पना आहे, त्याच्यासाठी तो आणायचं. आम्ही पॉकलेन आणायची चर्चा केली आणि गावातील भाऊसाहेब आंद्रे यांचा JCB आम्ही बोलावला आणि त्यांनी काम सुरू केलं तर सरळ 8 फूट खड्डा खाली गेला. म्हणजे आम्हाला पॉकलेन आणावं लागलं नाही. ही वस्तुस्थिती आहे.
स्वामींची कृपा.
म्हणजे ग्रामस्थ यांना विचारा किंवा ट्रायल म्हणून बाजूला तुम्ही कुठे पहा, स्वामींची कृपा असं आमचं म्हणणं आहे.
स्वामींची कृपा.
कारण संकल्प कोणाचा आहे? स्वामींच्यासाठी धर्मध्वज, आणि ते बघता बघता पूर्ण झालं. धर्मध्वजही पूर्ण झाला.
आता जो ध्वज लावलेला आहे ते कुठलं कापड आहे आणि किती मीटरचा ध्वज आहे?
तो 20 बाय 30 असं त्याचं माप आहे. म्हणजे त्याची रुंदी जी आहे ती 20 फूट आहे आणि अशी लांबी जी फडकणारी बाजू ती 30 फूट आहे. आणि त्याला हा वायर रोप आहे. या वायर रोपला 3 HPचं कनेक्शन आहे. आतमध्ये त्याचे चाकं आहे, तिथं बटन आहे. हे बटन दाबल्यानंतर तो ध्वज खाली येणार. बटन दाबल्यानंतर आपण जोडलं की वरती जाणार.
बदली करायचा ठरला तो.
आता आम्ही याचा उपयोग असा करणार आहे आपल्या राष्ट्रीय सणासाठी 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट 1 मे याच्यासाठी. तो त्याच दिवशी चर्चा झाली की आपण असं केलं तर, म्हटलं आपल्याला करता येईल. तर लगेच एक दानशूर तयार झाला, राधेश्याम पाटील भाऊ दाते म्हणून. त्यांनी 26,000 रुपयाचा माझ्यासमोर बुकिंग केलेलं दाखवलं की तुम्हाला 26 जानेवारीच्या आत ध्वज आणून देतो. मग 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि 1 मेला आम्ही हा ध्वज या ठिकाणी तिरंगा फडकावणार.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.